सध्या राज्यात चांगला पाऊस सुरू असून नाशिक विभागात पेरणी किती टक्के झाली आहे, तसेच आतापर्यंत जळगाव, धुळे, नंदुरबार आणि नाशिक जिल्ह्यात किती टक्के पाऊस झाला याची संपूर्ण माहिती घेतली आहे आमच्या AGROWORLDच्या नाशिक येथील प्रतिनिधी योगिता जेथलिया यांनी विभागीय कृषी संचालक रविशंकर चलवदे यांच्याकडून.
आपल्या नाशिकच्या कृषी विभागामध्ये चार जिल्हे येतात, नाशिक, धुळे, जळगाव आणि नंदुरबार. यावर्षी जर पीक परिस्थिती पाहिली आपण, पाऊस जर पाहिला तर आतापर्यंत चांगला पाऊस झालेला आहे. नाशिक वगळता नाशिकमध्ये आतापर्यंत जो पाऊस पडायला पाहिजे त्याच्या त्र्याऐंशी टक्के एवढा पाऊस झालेला आहे आणि इतर जिल्ह्यामध्ये मात्र पाऊस चांगला झालेला आहे. धुळ्यामध्ये एकशे तीस टक्के आहे, नंदुरबारमध्ये अठ्ठ्याण्णव टक्के, जळगावमध्ये एकशे बावीस टक्के. त्यामुळं पावसाची परिस्थिती आतापर्यंत समाधानकारक आहे. म्हणजे फार कुठे अतिवृष्टी, फार किरकोळ एक दोन ठिकाणी वगळता अतिवृष्टी झालेली नाही किंवा दुष्काळी नाही. त्यामुळं पेरणी देखील आपली चांगली झालेली आहे. आतापर्यंत जिल्ह्यामध्ये आपल्या विभागामध्ये जवळपास पंच्याण्णव शहाण्णव टक्के एवढी पेरणी झालेली आहे. ज्या ठिकाणी पेरणी होणं अपेक्षित होतं शंभर टक्के पेरणी झालेली आहे. काही ठिकाणी आपली भाताची जी लागवड होते, रोपं तयार करतात आणि त्याच्यानंतर आपण पुनर्लागवड करतो रोपापासून, तर ती लागवड जी आहे आपल्या नाशिकचा काही भाग जो आहे आणि नंदुरबारचा, तर त्यातली रोपांची लागवड चालू आहे. या आठवडा अखेर ती पूर्ण होईल. म्हणजे आपली पेरणी देखील शंभर टक्के झालेली आहे. पीक विम्यामध्ये सहभाग लोकांनी अतिशय चांगला घेतलेला आहे. तर मागच्या वर्षी ज्या जवळपास ज्या शेतकऱ्यांनी सहभाग घेतला त्या सर्व शेतकऱ्यांनी पीक विम्यामध्ये देखील एक रुपयामध्ये केवळ अर्ज भरून आपल्याला पीक विमा दाखल करता येत होता. आजची जर परिस्थिती पाहिली तर पिकांची एक समाधानकारक परिस्थिती आहे. मी देखील प्रक्षेत्रावर अनेक ठिकाणी सोयाबीन आहे, मका आहे, कापूस आहे, पिकाची परिस्थिती पाहिलेली आहे. तर आता शेतकरी बांधवांनी आपलं पीक जे आता हाताशी चांगलं आलेलं आहे त्याची जर उर्वरित काळात जर चांगली काळजी घेतली, विशेषतः कपाशीमध्ये सेंद्रिय बोंड अळी येऊ नये किंवा आली तर त्याचं ताबडतोब नियंत्रण करावं, हा एक महत्त्वाचा संदेश आहे. कारण कापसामध्ये सेंद्रिय बोंडअळीच्या मुळे जास्त नुकसान होतं, इतर कीड रोगाचे जे प्रमाण आहे ते त्या प्रमाणात तुलनेत कमी राहतं. तर आपण जी शिफारस करतो त्या दृष्टीनं त्या अनुषंगानं शिफारशीप्रमाणे फवारणी करावी. मका आहे, मक्यामध्ये अमेरिकन लष्करी अळी आहे, त्याचा प्रादुर्भाव काही ठिकाणी दिसून येतोय, आपण त्याच्यामध्ये देखील शिफारस केलेली आहे. सोयाबीन सोयाबीनची पीक परिस्थिती अत्यंत चांगली आहे यावर्षी. ज्या ठिकाणी पाऊस जास्त झालेला आहे, पाणी साचलेलं आहे, त्या ठिकाणी मात्र पाणी ताबडतोब काढून निचरा करून देणं हे अत्यंत महत्वाचं आहे. मूग उडीद यावर्षी पावसाची सुरुवात चांगली लवकर झाल्यामुळे मूग उडीदाचाही पेरा बऱ्यापैकी आपल्या जिल्ह्यामध्ये, आपल्या विभागामध्ये आहे. भाताची लागवड लवकरात लवकर शेतकऱ्यांनी बांधणी करून घेणं अपेक्षित आहे, कारण रोपाचं वय जसं जसं वाढतं तसं उत्पादनात घट येते किंवा लागवड उशिरा होते त्यावेळेला उत्पादनामध्ये भाताच्या घट येते असं दिसून आलेलं आहे. त्यामुळे ताबडतोब लागवड पुनर्लागवड जी आहे आपली भाताची ती करून घ्यावी असं मी शेतकरी बांधवांना आवाहन करतो. आणि कुठलीही अडचण असेल तर आपल्या कृषी विभागाचं तालुका कृषी कार्यालय किंवा आपल्या गावचे कृषी सहाय्यक यांना आपण संपर्क करावा. कीड रोग असेल, कुठली फवारणी असेल या संदर्भात आपण आपले शेतकरी बांधवांनी आमच्या कृषी विभागाचे कृषी सहाय्यक, मंडळ कृषी अधिकारी कार्यालय आहे, तालुका कृषी कार्यालय आहे, येथे संपर्क करावा असं आवाहन मी विभागाच्या वतीने विभागीय कृषी संचालक करत आहे. धन्यवाद.